नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग लग्नाचं सीझन चालू आहे आणि ज्यावेळेस आपल्याला गिराईक इथे ब्लाऊजला डिझाईन करायला सांगतात त्यावेळेस आपल्याला डिझाईन कशी करावी हेच आपल्याला कळत नाही. तर सिंपलचे असे आपण म्हणजे एका मावशीचं Blouse आहे आणि असं आपलं म्हणजे जास्त आपल्यापेक्षा ओल्ड म्हणजे आपल्या आईच्या वयाचे असतील तर त्यांच्या ब्लाऊजवरती डिझाईन नक्की कशी करायची, आपण तर चालू असं ट्रेनिंग boatneck वगैरे ते तर आपण म्हणजे करू शकत नाही डिझाईन आणि ते घालत पण नाही. तर सिंपल अशी डिझाईन, नाजूकशी अशी डिझाईन आपल्याला इथे बनवायची आहे. तर नक्की कशी बनवायची ते आपल्याला म्हणजे खूप कन्फ्युजन होतं. तर तसंच मी तुम्हाला एकदम सिंपल अशी दोन पॅचची इथे डिझाईन शिकवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
आता इथे आपल्याला बॅक साईड डिझाईन बघायची आहे. तर ॲक्च्युली एका मावशीचं Blouse आहे आणि सिंपलची अशी आपल्याला इथे डिझाईन बघायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी बॅक साईडचं पॅटर्न होतं त्यांचं ऑलरेडी फ्रंट बाजूचा पार्ट शिवून ठेवलेला आहे आणि आता आपल्याला बॅक साईड डिझाईन करायची आहे. तर मी गळा रुंदी घेतली आणि मी गळ्याची उंची न घेता जी आपली पट्टी असते ना तीच इथे मोजून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पण इथे गळ्याची उंची वगैरे मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गळ्याचा इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर चौकोनी आकार मी सर्वात पहिल्यांदा आखून घेतलेला आहे. नंतर इथे मी गळ्याचा शेप देते बघा. तर तुम्हाला पण इथे ह्याच पद्धतीने गळ्याचा शेप द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, थोडंसं मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला पण व्हिडिओमध्ये समजेल. आणि नंतर आपल्याला इथे हा अशा पद्धतीने शेप म्हणजे त्यांनी सिंपल अशी डिझाईन सांगितली होती. तर अशा पद्धतीने फक्त दोन पॅच येतील आपल्याला इथे. मी इथे अरुंदी पण बघते कारण त्यांना जास्त पसरट पण नको आहे, त्याच्यामुळे मी इथे बघून घेते व्यवस्थित. हे बघा, आता मी हे पिंक कलरचं मार्किंग केलं ना ते आपली फायनल डिझाईनचं शेप असणार आहे. इथे बघू शकता. अशा पद्धतीने व्यवस्थित शेप येत नाही तोपर्यंत व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आणि इथे एक छोटंसं असं आपल्याला मध्ये सपोर्ट म्हणून एक पॅच लावायचा आहे. अशा पद्धतीने आता इथे आपण डिझाईन म्हणजे आपली ड्रॉ करून झालेली आहे. आता इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी ह्या पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्हाला सुद्धा या आता इथे मी जसा शेप दिला होता त्याच पद्धतीने इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी ह्या पद्धतीने कट करून घेत आहे.
मधचा गळ्याचा पण आपल्याला इथे सेप कट करून घ्यायचा आहे. नंतर छोटा पॅच आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा हा जो आपण गळ्याचा नेक कट करून झाल्यानंतर इथे आपल्याला हा नेक आहे ना अलट पलट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॅनव्हास पण ह्या गळ्याला टाकू शकता. ओके, तर अशा पद्धतीने आता मी इथे Blouse मेन हा सीधा ठेवलेला आहे आणि अस्तर त्याच्यावरती ठेवलेले आहे, म्हणजे ते शिलाई मारून झाल्यानंतर ते आपल्याला पलटी मारता येईल. आणि तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने आपले पिनअप लावून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते इकडे तिकडे हलणार नाही. सो मी अशा पद्धतीने एका दाबावरती इथे शिलाई मारून घेत आहे. जिथे कोना आहे तिथे सुई आतमध्ये ठेवायची, नंतर दाब उचलून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे व्यवस्थित आपला कोना पण व्यवस्थित सेप येतो. सो मी अशा पद्धतीने इथे हळूवारपणे इथे शिलाई मारून घेत आहे, म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित स्पष्ट असं समजेल. आता इथे शिलाई मारून झालेली पिनअप काढून घेत आहे मी. आणि जो आतील गळ्याचा आकाराचा जो आपला कपडा आहे शिलाई मारून झाल्यानंतर तो व्यवस्थित गळ्याच्या आकाराने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्या पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हळूवारपणे त्याला कट लावून घ्यायचे साईडनं, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस पलटी मारतो त्यावेळेस ते व्यवस्थित पलटी मारलं जातं आणि ब्लाऊजला व्यवस्थित परफेक्ट असं फिनिशिंग येतं. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करायचं आहे. आता इथे माझं व्यवस्थित कट लावून झालेले आहेत. आता आपल्याला अस्तर हा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने मी आता वरच्या बाजूने एक दाब टीप आपल्याला देऊन घ्यायची आहे.
संपूर्ण गळ्याला आपल्याला सेम अशी दापटीप द्यायची आहे. आता इथे दापटीप आपली देऊन झालेली तुम्ही बघू शकता. आणि नंतर आपल्याला कडेने साईडने संपूर्ण ब्लाऊजला इथे शिलाई मारून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला संपूर्ण साईडने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून अस्तर आणि मेन फॅब्रिक हे इकडे तिकडे होणार नाही. तर इथे मी संपूर्ण साईडनं ब्लाऊजला संपूर्ण शिलाई मारून घेत आहे. तुम्हाला पण ह्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे संपूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण मेन फॅब्रिक आपण हा नेहमी जास्त कट करतो आणि अस्तर हे आपलं परफेक्ट मापानुसार आपण कट करत असतो. तर ह्या पद्धतीने मी आता इथे व्यवस्थित कट करून घेत आहे. तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने कट करायचे आहे. ओके, तर तुम्ही इथे बघू शकता आपलं हे बॅक साईडचं हे पॅटर्न झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे टक्स वगैरे शिवून घ्यायचे आहेत आणि हातशिलाईची पट्टीसुद्धा आपल्याला इथे शिवून घ्यायची. ओके, तुमच्या ज्या मापानुसार असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे टक्स वगैरे शिवून घ्यायचे आहे. आणि नंतर आपण इथे पॅच लावणार आहोत. तर शक्यतो आधी तुम्ही पॅच लावून घेतले नंतर टक्स शिवला तरी पण काही हरकत नाही. तर इथे नेहमीप्रमाणे आपला 4.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा अर्धा Inch म्हणजे 1 इंचाची टकची रुंदी घ्यायची. ओके, सेम ह्याच पद्धतीने दुसरा टक्स पण मी ह्याच पद्धतीने शिवून घेत आहे. आता इथे आपला टक्स शिवून घेतले, त्याच्यानंतर आता इथे आपल्याला हातशिलाईची पट्टी लावून घ्यायची खालच्या बाजूने. तर इथे मी डबल फोल्ड करून 1 इंचाची पट्टी घेतलेली आहे. ती शिवून बरोबर आपली 0.75 इंचाची तयार होणार आहे. जास्त पण मोठी घ्यायची नाही पट्टी, 1 इंचापर्यंत सफिशियंट असते. तर इथे हातशिलाईची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन आणि ती आतमध्ये फोल्ड करून एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची. ज्यावेळेस आपण हुकाई करतो त्यावेळेस आपल्याला ती शिलाई हात शिलाई करून आणि मग ती शिलाई आपली कच्ची शिलाई काढून टाकायची असते. तर तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने अशा पद्धतीने मी जसं तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्हाला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे कच्ची शिलाई सेंटरमध्ये देत आहे मी, कारण मग आत शिलाई केल्यानंतर ती सेंटरमधून काढायला इझी पडते. अगदी कडेने शिलाई दिली तर मग ती काढायला थोडंसं अवघड जातं, कारण हात शिलाई पण केलेली असते त्याच्यामुळं मग हात शिलाई तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपल्याला शक्यतो सेंटरमध्ये आपल्याला कच्ची शिलाई द्यायची असते. नेक्स्टचे कोणे वगैरे असले ते कट करून घ्यायचे. बघा किती सुंदर असा आपला हा गळ्याचा शेप आलेला आहे. आता इथे मी डिझाईनसाठी कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता, आणि कॅनव्हास पण घेणार आहे.
आणि कॅनव्हास घेतलेला आहे कारण आपल्याला छोटे छोटे पॅच बनवण्यासाठी इथे कॅनव्हास लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि जसं डायरेक्शन होतं त्याच पद्धतीने ठेवून इथे आपल्याला मार्किंग करायची आहे. आता इथे आपल्याला या पॅच बरोबर इथे मार्किंग करून घ्यायचे. तर बाहेरच्या साईडने आपल्याला जॉईंट करायचं आहे ना, तितकं अंतर सोडून आपल्याला अर्धा Inch एक्स्ट्रा मार्जिन ठेवायची आहे. आणि नंतर जो आतील भाग असणार आहे ना तो अगदी परफेक्ट पॅचच्या बरोबर आपण इथे शिलाई करून घ्या, म्हणजे मार्किंग करून घ्यायची आपल्याला, कारण परफेक्ट यायला पाहिजे हा शेप आपला. तुम्ही बघू शकता मी कोणत्या बाजूने वाढवलेले आहे आणि कोणत्या बाजूने नाही असं. आता हे आपल्याला शेप व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. आणि कट केल्यानंतर ना कॅनव्हासला नेहमी एका बाजूने आपली शाईन असते आणि एका बाजूने बिना शाईनचं असतं. तर जे शाईनची बाजू असते ना मेन कपड्यावरती ठेवून ते आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. ओके, किंवा छोटं पॅच असेल तर तुम्ही डायरेक्ट शिलाई मारून आणि टीच करू शकता, एकदम छोटे छोटे असले तर, कारण इतकं फारसं काही फरक पडत नाही. परंतु मोठे कॅनव्हास असतील तर तुम्हाला शक्यतो प्रेस करून चिपकवूनच घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आता आपण ह्या कपड्यावरती चिपकवून घेणार आहोत. तर थोडं थोडं दोन्ही पॅचसाठी लागणारा कपडा मी इथे कट करून घेत आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती ठेवून आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे प्रेस नाही करणार आहे कारण छोटे पॅच आहेत ना, त्याच्यामुळे डायरेक्ट मी कडेने शिलाई मारून घेत आहे आधी, आणि नंतर मग खाली अस्तर ठेवून परत एक शिलाई मारून ते पॉकेट तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने करून घ्यायचं आहे. आता इथे आपण पॅचवरती एक एक शिलाई मारून घेणार आहोत. खालच्या बाजूला मी अस्तर ठेवलं, त्याच्यावरती हा फॅब्रिक ठेवलेला आहे आणि मग वरती येऊन कॅनव्हास कडेने आपल्याला शिलाई आतमधची जी बाजू असते ना त्याच्यावरती आपल्याला परत एक शिलाई मारून घ्यायची.
आता इथे तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेत आहे आणि तुम्हाला सुद्धा कट करून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला थोडंसं म्हणजे पाव इंचाचा अंतर ठेवून आपल्याला कट करून घ्यायचे आणि छोटे छोटे नॉचेस लावून घ्यायचे आहेत, म्हणजे कट लावायचे आहेत आणि ती अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला सीधं करून आणि परत एक त्याच्यावरती येऊन दापटीप देऊन घ्यायची आहे.
कॅनव्हास इकडे तिकडे होऊ नये म्हणून मी आधी एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथे आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला काय करायचं इथे या पद्धतीने कट केल्यानंतर छोटे छोटे कट लावायचे आहेत आणि नंतर ते आतमध्ये फोल्ड करायचे आपल्याला आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला एक दापटीप देऊन घ्यायची आहे आणि नंतर पण कडेच्या साईडने आपण एक एक शिलाई मारून घेणार आहोत.
हे बघा, या पद्धतीने दापटीप द्यायची आपल्याला.
आता त्याच्यानंतर उलटं करायचं आहे, कारण मेन फॅब्रिकमधून आपल्याला कॅनव्हास दिसत नाही म्हणून अस्तरच्या साईडने दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर उलटं करून आणि इकडनं शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग कॅनव्हास बरोबर आपल्याला हा एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे तुमचं पण इथे डाऊट क्लिअर झाला असेल की कॅनव्हास तर दिसत नाही आणि कसं काय मग साईडनं शिलाई मारायची, तर ते उलटं करायचं. सेम ह्याच प्रोसेसने आपल्याला दुसरं पण तयार करून घ्यायचं आहे पॉकेट. तर इथे मी दुसरं पण पॉकेट तयार करून घेत आहे. आता इथे मी दुसरा पण पॅच सेम त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर लावताना काय करायचं, आता तुम्ही म्हणणार कसं लावायचं, जो आपला आधीचा आपण अस्तरवरती गळा मार्किंग केलं होतं, पॅच कट केले होते, तो आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती येऊन व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. सो तुम्ही इथे बघू शकता मी मार्किंग करून घेत आहे. तर ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम ठेवून आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित आपलं परफेक्ट मापानुसार इथे मार्किंग होणार आहे आणि कुठेही कमी जास्त होणार नाही. तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने ते पॅच फेकायचे नाही लगेच, कारण ते ठेवायचे आहेत मार्किंग करून, त्याच्यावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. तर इथे शिलाई देण्याआधी आपण काय करणार आहोत, सर्वात पहिल्यांदा आहे ना आपण त्याला लेस लावून घेणार आहोत. म्हणजे लेस लावल्यानंतर त्याला लूक पण येणार आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता इथे आपल्याला हे पॅच आहेत ना वन बाय वन आपल्याला लेस लावून घ्यायची. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे लेस लावू शकता. सो मी अशा पद्धतीने कडेने एक म्हणजे दोन लाइनिंगमध्ये इथे मी लेस लावून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित पॅचला पण लूक येईल आणि गळ्याला सुद्धा लूक येणार आहे. तर इथे मी व्यवस्थित लेस लावून घेत आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला अर्धा इंचावरती अंतर ठेवून आणि परत एक लेस सेम त्याच आकाराने लावून घ्यायची आहे, तशाच शेपमध्ये लावायची आहे. तर आता इथे आपण लेस लावून घेतलेली आहे आणि सेम ह्याच प्रोसेसने दुसऱ्या पण पॅचला आपल्याला अशीच लेस लावून घ्यायची. त्याच्यानंतर इथे सेंटर आहे, आपल्याला बॅक साईडचा जो सेंटर असतो तिथे मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला इथे सेंटर दिसत असेल आणि सेंटरला व्यवस्थित ठेवायचं आहे आणि वरच्या बाजूने इथे आपल्याला जोडत आणायचं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला मी इथे लावून बघते, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला अंदाज पण येईल आणि वरच्या बाजूने लावत आपल्याला खालच्या बाजूला यायचं व्यवस्थित. अगदी सोपी डिझाईन आहे, जास्त अवघड पण नाही आहे आणि खूप सिंपल आहे.
सेम ह्याच प्रोसेसने आपल्याला दुसऱ्या साईडचा पण पॅच आपल्याला अशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता इथे मी दुसरं पण पॅच तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला लेस लावून घेतलेली आणि हे पण सेम आपल्याला सेंटरपासूनच वरच्या बाजूने जोडत आणायचं आहे, बघायचं आहे तुम्हाला. आपण ऑलरेडी मार्किंग केलेली होती, म्हणजे जे अस्तरचे पॅच होते त्याच्याने आपण मार्किंग करून आणि मग त्याच्यानुसारच आपण इथे शिलाई देत आहोत. सेम हे पण त्याच प्रोसेसने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. आता ते शिलाई देऊन झालेली आपले दुसरा पॅच लावून झालेला आहे. तर हा छोटासा जो तुम्हाला पॅच दाखवला होता अस्तरवरती, तर तो आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे.
काय झालं?
तर इथे मी जो आपलं sleeves चा काठ होता ना त्याचं मी इथे थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि इथे आपल्याला व्यवस्थित वरच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आणि मी गोलवा आकाराने नाही तर डायरेक्ट सरळ ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित दिसेल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे पण पॅच शिवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे पॅच मी शिवून घेतलेले आहे. कडेचं थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिक होतं ते कट करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ते मध्ये सेंटरला लावायचं आहे. तर जितका तुकडा होता तितकंच लावायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित मी सेट करून घेत आहे. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, कडेने इकडे तिकडे होत असेल ना तर तुम्हाला काय करायचं आहे, एक शिलाई म्हणजे शिलाई नाही आपल्याला पिन लावून घ्यायची, म्हणजे ते इकडे तिकडे होणार नाही. आणि तिरकस वगैरे आपल्याला लावायचं नाही, ते व्यवस्थित सरळ डायरेक्शनमध्ये बघून घ्यायचं आहे आणि मग लावायचं आहे. आता इथे मी डायरेक्ट शिलाई मारते. तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे एखादं आपली बलून पिन असते ना ती लावून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित इकडे तिकडे होणार नाही. सो मी अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घेत आहे बघा. आणि अशा पद्धतीने आतील जो भाग आहे तिथला जो आपला हा पॅच आहे, एक्स्ट्राचा फॅब्रिक असेल ना तो कट करून घ्यायचा आहे, कारण इतक्या फॅब्रिकची आपल्याला गरज नाही पडत, जितकं पाहिजे तितकंच तुम्हाला इथे ठेवायचं आहे. हे बघा इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं आहे. बघा किती सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे.
आणि आता इथे आपण जो बाहेरचा शेप आहे गळ्याचा त्याला आपण एक एक लेस लावून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता लेस नाही पण लावली तरी पण काही हरकत नाही, तरीसुद्धा सुंदर असं सिंपल दिसतं. परंतु इथे मी कडेने पण एक एक शिलाई देऊन घेत आहे. तर खूप सुंदर असं आपल्या गळ्याला लुक येणार आहे. तर संपूर्ण गळ्याला इथे शिलाई म्हणजे आपल्याला लेस लावत शिलाई मारायची आहे. आणि जसा गळ्याचा शेप आहे सेम त्याच पद्धतीने प्रोसेसमध्ये आपल्याला लेस ही फिरवायची. ओके, आता इथे संपूर्ण गळ्याला आपली लेस लावून झालेली तुम्ही इथे बघू शकता. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने लावून घ्यायचे आहे आणि तुम्हाला इथे नॉट लावायचे असेल तर तुम्ही नॉट सुद्धा लावू शकता, परंतु इथे मी बिना नॉटचंच ठेवणार आहे कारण ते मावशींचं Blouse आहे आणि त्यांना नॉट आवडत नाही, त्याच्यामुळे आपण हे सिंपलच ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं फायनल झाल्यानंतर व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही मध्ये पॅचच्या तिथे ना तुम्ही बटन्स वगैरे लावू शकता. तर इथे बटन लावणार आहे, परंतु माझ्याकडे आता अवेलेबल नाही, तर आणल्यानंतर मी ते लावून देणार आहे. तर बटन लावल्यानंतर आणखीनच खूप सुंदर असा लुक दिसणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर असा आपला हा Blouse रेडी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.